अखेर मारुती स्वीट्स ते आव्हाड चौक रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला मिळाला मुहूर्त. आमदार सीमाताई हिरे, सुनील केदार यांनी मारली कुदळ. पुष्पा आव्हाड, साहेबराव आव्हाड यांच्या पाठपुराव्याला यश. प्रभाग क्रमांक एकतीस मधील मारुती स्वीट्स ते आव्हाड चौक या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला अखेर प्रारंभ झाला. या कामाचे भूमिपूजन आमदार सीमाताई हिरे, शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते करण्यात आले. या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाल्यामुळे वाहन चालक व नागरिकांना रोज मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे आता या कामाच्या सुरुवातीने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या कामासाठी माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड व साहेबराव आव्हाड यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. या रस्त्याच्या काँक्रिटीकरण भूमिपूजन प्रसंगी उपस्थित असलेले भगवान नाना दोंदे, साहेबराव आव्हाड, एकनाथ नवले, बाळकृष्ण शिरसाट, गणेश ठाकूर, महेश कुलकर्णी, त्र्यंबक कोंबडे, विशाल सांगळे, राहुल कुलकर्णी, उत्तम उघाडे, आप्पा घोडेराव, राजू कुटे, राजू टर्ले, सोनाली नवले, पुष्पा पाटील, मानशी एरंडे, शोभा सोनवणे, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, प्रभागातील बंधू भगिनी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, नवीन नाशिक.